नमस्कार सर्वांना, कसं काय चाललं आपलं भावा बहिणींनो? मी रानामध्ये आलो होतो. आता हे बघा, हे आमची कपाशी आहे. आलो कपाशी पाहासाठी. आता हे बघा, पाणीच नाही आहे. पाण्यामुळे नाव ना, एका पाण्यामुळे आपली कपाशी वाया गेली. आता हळाली पराठी. हे बघा, पानं सोडते आता. हे बघा, वाढायला लागली पानं. जास्त काही बोंड लागलेच नाही म्हणून या झाडाला थोडीशी बरेच आहे. हां, फुटायला लागले आता बोंड. काही काही झाडाला पुन्हा कमी आहे. काही काही झाडाले बोंड आहे का, दोन दोन पाकळ्या फुटते. हे बघा, अशी राहते शेतकऱ्याची दयनीय अवस्था. दोन पाकळ्या चांगल्या आहे, दोन या पाकळ्या झाल्या खराब. अळ्याही भक्कम आहे, रोगही भक्कम आहे. आता मी सकाळी आलो म्हणून, नाहीतर दुपारच्या पायरी आलं ना, हे पराठी वनवा लावल्यावानी दिसते, अतिशय खराब दिसते पराठी. आणि म्हणून आता मी सकाळीच आलो मी आता. आणि गळणं तर आत्ता चालूच आहे. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हा, हे असे गळते. हे बघा, हे सुद्धा गळते. हा, पडलं पा खाली. हे बघा, ते पूर्ण पडून येते. हा, त्या पानावर पडून आहे पा. गळणं आत्ता चालूच आहे, कारण तर ताकदच नाही राहिली आता जमिनीला. आता का एक दोन बोंड लागते का नाही का, जे लागले ते पोखते का नाही का, कारण तर आता पावरच नाही राहिली आता ह्याच्यामध्ये. असं आता राहते भावांनो. स्वप्न आपण खूप पाहतो. हे बघा, हे जे बोंड काही चांगलं फुटत नाही, खराब झालं बोंड ते. आपण स्वप्न पाहतो खूप, एवढा होईन कापूस, तेवढा होईन कापूस, पण हातात आल्याशिवाय काही खरं नाही भावांनो. अशी आता गोष्ट आहे ते आम्हा शेतकऱ्याची. मस्त आता खूप केली मेहनत, शेती चांगली केली होती, पराठी चांगली आणली होती, पण आपलं खतही नाही लागलं. आता आपण खत आणलं होतं, वेळेवर मी खत देणार होतो, पण कसं आहे, माझ्या भावानं मग खत वापरून टाकलं, त्यामुळे मले वेळेवर खत भेटलंच नाही. मले होतं माहीत पाणी जाणार आहे म्हणून, मी पहिलंच खत देतो म्हणलं, त्याला म्हणलं खत आण म्हणलं, ते गेलं चंद्रपूरले, उद्या आणतो आणि परवा आणतो म्हणे. पाणी गेल्यानंतर त्यानं मला खत आणून दिलं, ते खत दिलं, काही लागलंच नाही, कसं लागन? तर मी म्हणलं सुमित्राला आमच्या, खत काही लागत नाही म्हणलं, देऊन काही फायदा नाही म्हणलं, फायदा नाही म्हणलं, तर कवरी नाही खत ठेवायचं म्हणे, येईन पाणी म्हणे. मी म्हणलं पाणी येत नाही म्हणलं, पाणी गेला म्हणलं, आता म्हणलं आपला गेला शेवटी पाणी, खत काही आमचं लागलंच नाही. अशी आता का म्हणा, हे बघा, पानं सोडायला लागले भावानं, 10, 15, 4, 2 असे तसे 15, 20, 30, 40 असे बोंड आहे. एका झाडाले 30-40 असले तर का फायदा? या हे गळत आहे, धक्का लागला का गळते. हे अजून एक चालूच आहे गळणं, धक्का लागला का गळते. हा, नाही, गेल्या वर्षीपेक्षा होते ना कापूस, पण लई मी प्रयत्न केला का 40-45 तरी क्विंटल कापूस पिकवतो म्हणलं कमीत कमी. हे बघा सांगते असे, पण मग जमलंच नाही, देवानं काही साथ दिलीच नाही, यश दिलंच नाही आम्हाला देवानं.
प्रयत्न केला भक्कम, पण प्रयत्नाला काही आपल्याला यश काही भेटलंच नाही भावांनो. शेतकऱ्याचं कसं आहे, आपण कितीही प्रयत्न केला तरी आपल्याला यश भेटत नाही. शेतकऱ्याचं असं आहे. आता हे लोकांचं पाणी आलं पहा वाहून, आता थोडंसं पाणी आलं वाहत, हे कपाशी थोडीशी बरी दिसते पाहिले पहा बा. हा तिथून थोडंसं पाणी सुटलं, ते थोडशाच जागेत आहे, थोडशाच जागेत आहे. तिथून काय होतं तेवढ्यानं अवश्य तेवढ्यानं काय होणार आहे. चालेल, इथून पुन्हा कोरडंच आहे, असं आहे ते. आता थोडीशी बरी दिसतं पहा, तिथून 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 लई फरक आहे. आता पहा, आता हिरवी बनली पराठी, कारण तर पाणी लागल्यामुळे. आता पहा कसे कलर दिसता पराठीचा. हां, थोडीशी एवढ्यानं काय होणार आहे? थुंकी चाटल्यानं का आपलं भूक जाणार आहे का? बाकीची पराठी गेली नाही आपली. बोंड तर बोंड लई खराब झाले, काही काही बोंड लई खराब आहे की बोंड खराब, काही काही बोंड लई खराब आहे. अळी आहे भक्कम आहे. हे पहा असं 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 धक्का लागलं का आहे, हवे नाही पडते, धक्का लागला काय पडते. आता वरचे जे काय पाहिजे ते पाते आहे. आता वाढ थांबली आता याची पाणी नसल्यामुळे. आता किती पकडते मला माहीत नाही, वरचे पकडते का नाही का मला माहीत नाही, कारण तर दुपारी वनवा लागल्यावर दिसते कपाशी, मग पाणी मुरझून खाली बघून जायते पानं, पाऊस वाटत नाही पराठीकडे. म्हणून आता हे सकाळी आलो पाहासाठी. खूप प्रयत्न केला, खर्च भक्कम केला यावर्षी, जास्त कापूस होईन बा म्हणून. अळ्याही भक्कम आहे. हे बघा बघा आहे. आता हे बोंड फुटत नाही, आता ह्याला बोंड खराब आता आहे, टोचलं अळीनं. शेवटची फवारणी दिली मी 3,500 रुपयाची, काही नाही झाला फायदा, फुकट गेली माझी फवारणी शेवटची. पाणीच नव्हतं, पाणी नसल्यामुळे काही फवारणी लागलीच नाही. पाणी पाहिजे होतं, वल असतं तर फवारणी लागली असती. असं आहे आता, सांगावं का पाहतो आता कशी आहे पराठी. आता मन समाधान करून घेण्या भावांनो. आता मग असे बोंड आता फुटायला लागले तर काही काही बोंड खराब होण्या पाकळ्या. हे बा, एक पकडी खराब आहे, यातली एक पकडी खराब आहे, पाहून घ्या. ह्या चार पाकळ्या बऱ्या आहे. असं आहे आता. जोपर्यंत पाणी होत नाही भावांनो तोपर्यंत आपली कपाशी काही चांगली बनत नाही, आपली शेती चांगली बनत नाही. हातचं पाणी पाहिजे. पहिलंच आपली पराठी जमिनी होती, उशिरा टिपली पराठी आपली, वापलीच नाही. आणि तेथे पुन्हा जवळजवळ काय बायाने टिपून टाकले झाडं, लई उपडले, लई उपडले राहिले. आणि हे झाडं काही झाडं दबून गेले मागून टिपल्यामुळे, दबून गेले काही काही झाडं. काही ना काही राहतेच आळेबळे जीवनामध्ये.
सांगायचं कोणाला आता अशी आता गळतेच आता. आता वलच नाही खालून तर का राहीन वर, वलच नाही तर का राहीन पात्या. मग याला बुरशी आहे का? म्हणजे तेवढी याला बुरशी वाटत नाही, पण वलच नाही ना, त्यामुळे आता झाली खतम झाली पाहिजे आपली कपाशी. सुमित्रा गेली आता दुसऱ्या कामाले जातो म्हणे आता, म्हणे पडे गेली म्हणे आता म्हणे रोज मजुरीन जातो म्हणे. कोणाच्या का सोयाबीन सांगायला गेली ती काल, अजय आत्ताच गेली सकाळी सोयाबीन सांगायला, ते तिकडे गेली, मी इकडे आलो. कपाशी पाहतो म्हणलं जाऊन, कसं आहे पाहतो म्हणलं कपाशी म्हणलं. एक पाणी आला असता किंवा कोणी पाणी दिलं असतं आम्हाला तर कपाशी बनली असती, पण लोक नाही देत पाणी. काहून पुढे जायचं ह्या आम्हालाच नाही, कोणालाच पाणी देत नाही लोक. काही काही लोक देते, पण ते आमच्या परिसरात नाही आहे देणारे लोक. देणारे लोक आमच्या परिसरात नाही आहे, भलतेच लोक आहे. असं आहे त्या पराठी पाले बरी वाटत असेल तुम्हाला सकाळच्या टाईम असल्यामुळे तुम्हाला पाले बरी वाटतं पराठी हे, पण प्रत्यक्षात दुपारी तुम्हाला एक दाखवतो एक दिवस दुपारी. हे बघा कंडिशन, दुपारी येऊन दाखवतो तुम्हाला कशी आहे आमची कंडिशन पराठीची. तर मग समजते तुम्हाला भावांनो. पाहत जा आमचे व्हिडिओ, आमच्या गावाकडले व्हिडिओ, आमच्या जीवनातले व्हिडिओ पाहत जा. आणि कसं आहे भावांनो, आता आपल्या चॅनलकडे मी दुर्लक्ष केलं होतं, कारण ते शेती चांगली बनवायची म्हणलं, चॅनलच्या मागं लागून काही फायदा नाही म्हणलं. 3.75 लाख माझे सबस्क्रायबर असलेले चॅनल आहे, बरबाद झालं, व्ह्यूज भेटत नाहीत त्या चॅनलला, त्या चॅनलच्या सूचना लोकांपर्यंत पोचत नाही, कारण तर लोकांच्या जास्त कमेंटा वाढत नाही, त्या कमेंटा लाईक वाढत नाही, म्हणून ते झालं बरबाद चॅनल. मी काही खोटं सांगलं नाही, ते सत्य व्हिडिओ काढला होता, पण काही काही लोकांना वाटलं का काही खोटं सांगते असं तसं, काही लोक म्हणे आता, काही लोकांना खरं वाटलं. आता म्हणून मी आता हे शेतीकडे लक्ष दिलं होतं, शेती चांगली करतो म्हणलं होतं, तर शेतीमुळे चॅनल झालं. आता हे आता आपलं नवीन जे चॅनल आहे आमचं कुटुंब vlogs, हे सुद्धा चॅनल थोडंसं आता खराबच झालं शेतीमुळं. आता शेती झाली खराब, चॅनल झालं खराब, म्हणून वाटलं आता दोन्ही झाले म्हणलं खराब, काम करत जावं म्हणलं आपल्या चॅनलवर, जे होईन ते म्हणलं, वडा झाला वडा, पाती झाली पाती म्हणलं, काम करत जावं म्हणलं. म्हणून आता हे चालू केलं मी, आता पुन्हा व्हिडिओ टाकणं रोजचा, आता कंटिन्यू आपले ब्लॉग कंटिन्यू येणार आहे आपल्या या चॅनलवर. पाहत जावा भावांनो आपले ब्लॉग, जास्तीत जास्त लाईक करत जावा. गोरगरीब बाबा गावाकडल्या दोस्ताला कमेंटा करून सांगा कसा वाटला व्हिडिओ, लाईक करत जावा भावांनो, पाहत जावा आपले चॅनल.
दाखवत जातो आमच्या शेतीतले कामं धामं, कापूस येसणं, निंदण खुरपण. आता लागन आपले कापसं मापसं येसणं लागते आता आपले. असं आहे. आता काय बाकीच कामच कोणते आहे आता? आता पाणीच नसल्यामुळे कोणतेच कामं राहीन. आता फक्त कापूस येसणं, जे फुटला तो कापूस ज्याचा घरी घेऊन जायचा, हेच आता आपलं काम राहते आता भावांनो. शेताई करणं कापसाची असं तसं चालते आता भावांनो. पाहत जावा भावांनो आता आपले गावाकडचे ब्लॉग. भेटूया, नमस्कार सर्वांना.